हाय हॅलो नमस्कार मंडळी. तर आज आपण मस्त कटवडा आणि त्याची तर्री करणार आहोत. तर इथे टमॅटो, कांदा, तीळ आणि खोबरं छान असं भाजून घेतलेले आहे. एक दोन तीन वेलदोडे आहेत, लवंग, दालचिनी आणि थोडीशी खसखस ही भाजून घेतलेली आहे मी मस्त अशी. तर आता हे सर्व मिश्रण आपण बारीक करणार आहोत, पण त्याच्या आधी ह्याच्यामध्ये मी हे थोडेफार काजू देखील घातलेले आहेत, ज्याने टेस्ट भन्नाट लागेल. तर इथे मी ज्या कढईत आपण सर्व भाजून घेतलं त्याच कढईमध्ये तेल घालत आहे आणि तेलामध्ये आपण ही ग्रेव्ही घालणार आहोत. आणि ह्याचा सिक्रेट मसाला म्हणजे मी ह्या ग्रेव्हीमध्ये अर्धी वाटी कढीपत्ता घातला होता, जेणेकरून टेस्ट खूप भन्नाट लागते. तर आता मसाले ॲड करणार आहोत. काळा मसाला, सांबर मसाला, मॅगी मसाला आणि बेडगी मिरची असे हे चार ते पाच मसाले आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत, ज्याने चव अगदी भन्नाट लागते. सांबर मसाला आणि मॅगी मसाला हा मसाला तुम्ही एकदा ग्रेव्हीमध्ये नक्की ॲड करून बघा, खूप सुंदर लागतो तो. आणि आपण आता आपल्या आवश्यकतेनुसार, गरजेनुसार गरम पाण्याचा वापर इथे करणार आहोत या ग्रेव्हीमध्ये. आणि कढीपत्त्याचा फ्लेवर इतका मस्त येतो या ग्रेव्हीमध्ये, खूप सुंदर लागते ही ग्रेव्ही. तर अर्धी वाटी कढीपत्ता मी हे ग्रेव्ही बारीक करताना ह्याच्यामध्ये घातला होता, त्याच्यामुळे चव खूप छान येते ह्याला. आणि इथे मी गरम पाणी घातलेलं आहे. तर हा अगदीच घट्ट आहे, पण आपल्याला आणखी थोडा पातळ करायचा आहे, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये आणखी पाणी ॲड करणार आहोत. तर इथे मी आणखी पाणी ॲड केलेलं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. खूप सारे मसाले आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेले नाहीत, फक्त अगदी दोन ते तीन मसाले आपण घातलेले आहेत. सांबर मसाला, मॅगी मसाला, बेडगी मिरची आणि काळा मसाला. तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही यामध्ये मिसळ मसाला देखील ॲड करू शकता. तर आपण आता वड्यांसाठी इथे मी बटाटे घेतलेले आहेत. आर एक किलो बटाटे आहेत जे मी छान असे बारीक करून घेतलेले आहेत, उकडून घेऊन मॅश केलेले आहेत. आणि इथे मी चटणी घेतलेली आहे, ह्याच्यामध्ये मी पुदिना, कोथिंबीर, मिरची आणि अर्धा ते एक वाटी कढीपत्ता हे घालून ही आणि अद्रक हे घालून हा मसाला रेडी केलेला आहे, जो आता मी छान तेलामध्ये परतवून घेणार आहे. ह्याच्यामध्ये आपण कांदा वगैरे काहीच ॲड करणार नाहोत, फक्त हळद आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि हा झाला आपला बटाट्याच्या वड्यांचा मसाला. फक्त एवढं जरी ॲड केलं तरी खूप सुंदर लागतो हा बटाटा वडा. पण जर तुम्ही नुसता वडापाव करणार असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही कांदा हा घालतच नाहीत शक्यतो करून, पण आपल्या आवडीनुसार आपण घालू शकतो. आणि फक्त हळद आणि इथे हे मी मीठ घातलेलं आहे, एवढंच आपल्याला ह्याच्यामध्ये काय ते ॲड करायचं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आपण ह्याच्यामध्ये काही देखील ॲड करणार नाही. आणि आता हा मसाला आपण डायरेक्ट जो बटाटा मॅश करून घेतला होता त्याच्यामध्ये घातलेला आहे. आपण हा बटाटा कढईमध्ये देखील नाही घातलेला. तर असा हा हाताने छान असा मिक्स एकजीव करून घ्यायचा आहे आणि याचे आपल्याला छान असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत.
आपण मीडियम साईजचेच गोळे तयार करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला बेसन पीठचं लेयर लावल्यानंतर हा वडा खूप मोठा होणार नाही. तर इथे मी बेसन पिठामध्ये बुडवून ह्याचे मस्त असे वडे तळून घेतलेले आहेत सुंदर असे. तर आपला हा झणझणीत कट वडा रेडी आहे. सिंपल रेसिपी आहे पण भन्नाट आहे, चवीला खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करून बघा, कसं वाटलं नक्की सांगा आणि लिंबूच्या फोडीसोबत त्याचा आनंद घ्या. धन्यवाद.